नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या आठ जून लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सर्वांना मोफत लस देणार आहेत. केंद्राकडून धोरण बदल झालंय आणि पंतप्रधानांची घोषणा आहे की राज्यावरील भार संपुष्टात येणार आहे आणि सशुल्क लसीकरणाचा देखील पर्याय सांगितलेला आहे. आता ही खूपच आनंदाची बाब आहे की कोरोना प्रतिबंधक लसीकरणाच्या धोरणामध्ये महत्वपूर्ण बदल करत पंतप्रधान मोदी यांनी अठरा वर्षावरील सर्वांचं जे लसीकरण आहे ते फ्रीमध्ये करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की राज्याची या ओझ्यामधून काय झालेली मुक्तता झालेली आहे आणि केंद्राच्या लसीकरणाच्या या दुहेरी धोरणावर सर्वोच्च न्यायालयाने खूप कठोर ताशेरे दिले होते आणि राज्याच्या वाढत्या दबावानंतर आता केंद्राने एक देश एक लसीकरण असं धोरण स्वीकारलेलं आपल्याला दिसतंय. याबाबत नरेंद्र मोदी यांनी भाष्य केलेलं आहे. आता राज्यांना लस खरेदी करावी लागणार नसून पंच्याहत्तर टक्के लस मात्रा केंद्र सरकार लस उत्पादकाकडून थेट खरेदी करून राज्यांना वितरित करेल आणि पंचवीस टक्के जी लस मात्रा आहे ती खाजगी रुग्णालयांना उत्पादकाकडून खरेदी करता येईल असं देखील सांगितलेलं आले आपल्याला दिसतंय. आता लशीच्या किमतीसह फक्त एकशे पन्नास रुपये सेवा शुल्क घेण्याची मुभा देण्यात आली आहे. खाजगी रुग्णालयामध्ये तुलनेत स्वस्तात लसीकरण केले जाईल असं देखील सांगितलं आहे. आता ते अठरा ते चौवेचाळीस ला एकवीस जून नंतर हे धोरण लागू करण्याचं देखील प्रतिपादन त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की अठरा कामगारांचा मृत्यू झाला आहे. ते आहे पिरंगुट मधील अग्नितांडव. रासायनिक कंपनीत आग लागलेली आहे. पिरंगुट हे औद्योगिक वसाहत जे केंद्र आहे पुणे ठिकाणी, एका रासायनिक कंपनीत जी भीषण आगीमध्ये अठरा कामगाराचा होरपळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडलेली आहे. आणि मुळशी तालुक्यातील उरवंडे पिरंगुट औद्योगिक वसाहतीत एम सी वेक्स एक्सपा टेक्नॉलॉजी ही कंपनी होती आणि या जंतुनाशकाची ती निर्मिती केली जात होती. त्याच्यामध्ये अचानक आग लागली आणि दुर्घटनेने एक्केचाळीस कामगार अडकले आणि अठरा कामगार वातानुकूल यंत्रणामध्ये विभागात पॅकेजिंगचं काम करत होते. दार बंद असल्यामुळे त्यांना बाहेर न येता आल्यामुळे ही घटना घडलेली सांगण्यात येते. मुंबई पालिकेतील स्वतंत्र प्रयोगशाळा चालू महिन्यापासून चाचण्या करण्याचा आता कस्तुरबामध्येही जनुकीय क्रम देणार म्हणजे जेनेटिकल सिक्वेन्सिंग करण्यात येणार आहे. आता बघा, कोरोना विषाणूचे जे उत्परिवर्तन होत आहे आणि त्याचे संभाव्य परिणाम हे वेळीच रोखण्यासाठी आता मुंबई महानगरपालिकेने एक स्टेप घेतली, ती म्हणजे कस्तुरबा रुग्णालयातील जी मध्यवर्ती प्रयोगशाळा आहे त्याच्यामध्ये जिनोम सिक्वेन्सिंगच्या चाचण्या करण्यासाठी एक स्वतंत्र प्रयोगशाळा असावी आणि त्यासाठी दहा ते बारा कोटी रुपयाची देखील तरतूद केलेली आपल्याला दिसते.
आता हे उत्परिवर्तन कशासाठी शोधायचंय? आता बघा, आपल्याला माहित आहे की R T P C R test आपण करतो जेव्हा आपण आपल्याला कोरोना विषाणू होतो, परंतु हा संसर्ग उत्परिवर्तित रूपापासून झाला आहे का हे पडताळण्यासाठी जेनेटिकल सिक्वेन्सिंग करण्यात करण्यात येते. विषाणूमध्ये उत्परिवर्तन कसं झालं, कोणत्या प्रकारचं उत्परिवर्तन विषाणूत झालं ही माहिती चाचणीतून आपल्याला समजू शकते. त्यासाठी जनुकीय क्रमनिर्धारण हे महत्वाचं ठरतं. कोणत्या विषाणू प्रकारचा प्रकारचा संसर्ग जलद पसरतो, बालकामध्ये त्याची तीव्रता वाढत आहे का, लसीकरण झालेल्या लोकांमध्ये संसर्ग होत आहे का, याचे देखील रिझनिंग आपल्याला ह्याच्या मार्फत समजते. आता आपल्याला माहिती आहे की जे कोरोनानंतरची जी निर्बंध झालेली आहेत त्याच्यामध्ये शाळा, महाविद्यालय आणि धार्मिक स्थळे आतापर्यंत अजूनही देखील बंदच ठेवण्यात आलेले आपल्याला दिसतात. आता जी कोरोनामुक्त गाव लोकचळवळ व्हावी, आता जी आपल्याला माहिती की माझे गाव कोरोनामुक्त व्हावे हे ध्येय जे ठेवलेले आहे आणि त्याच्यासाठी विविध पुरस्कार म्हणा किंवा एक प्रकारे प्रोत्साहन दिलं जात आहे आणि सरपंचांनी आपापले गाव कोरोनामुक्त होण्यासाठी गावामध्ये एक लोक चळवळ निर्माण करावी असं प्रतिपादन आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं दिसतंय. आता बघा की गावांना कोरोना मुक्तीसाठी मुख्यमंत्र्यांनी आशांना, जे आशा ज्या सेविका असतात तर त्याच्यामध्ये कोरोनाच्या संभाव्य जो लाट तिसरी लाट आहे ती मुलांमध्ये येऊ शकते, त्यामुळे ही लाट रोखण्यासाठी आशा सेविकांची भूमिका जी आहे ती महत्वाची आहे असं सांगितलं आहे. तसंच कोरोनामुक्त गावासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी गावातील वस्तीची जबाबदारी घेऊन त्यांना कोरोनामुक्तीचं त्यांनी मार्गदर्शन करायला पाहिजे अशा आशा वर्कर्सला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता बघा की आशाच्या वर्कर जे आहेत त्यांनी संप संप का करतायत, तर कोरोना संकटात जीव धोक्यात घालून काम करताना देखील त्यांची सुरक्षितता आणि मानधन वाढीवर सरकार काहीच निर्णय घेत नाहीये. सत्तर हजार आशा सेविकांची बेमुदत संपाचा त्यांनी इशारा दिलाय. माझं कुटुंब माझी जबाबदारी योजना केवळ आशांनी केलेल्या कामामुळे यशस्वी होऊ शकली यांची कल्पना उद्धव ठाकरे यांना नाहीये. आता कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या तोंडावर आशांनी कोरोना मुक्तीसाठी काम करावं असं आव्हान केलं जात आहे, पण आशांना किमान तेरा हजार रुपये तरी मानधन तसेच त्यांच्या कुटुंबांना आरोग्य सुविधा, विमा संरक्षण द्यावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचे अध्यक्ष यांनी केलेली आपल्याला दिसते. आता ह्यांना कसं झालं की आशा वर्करला प्रतिदिन तीनशे रुपये शहरात आणि ग्रामीण भागात हजार रुपये महिना अर्थात पस्तीस रुपये रोज या दराने काम करण्यास भाग पडलं जातं आणि त्यांना सुविधा पण दिल्या जात नाहीत, त्याच्यामुळे हा संपाचा इशारा त्यांनी दिलेला आपल्याला दिसतो. आता बघा की पंधरा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आता जागा वाढवण्यात येणार आहेत. सहाशे एक पदव्युत्तराच्या ज्या जागा आहेत त्या वाढवण्यात येणार आहेत आणि खरंच वाढवल्या पाहिजेत. आपल्याला डॉक्टरची खूप सारी गरज आपल्याला दिसते कोरोना काळामध्ये. आरेकडून वन विभागाला आठशे बारा एकर जागेचा ताबा झालेला आहे. संजय गांधीजी राष्ट्रीय उद्यानाजवळची जी आरेची जागा होती ती वनासाठी राखीव ठेवून येथे वनसंपदेचे संरक्षण करण्यासाठी अधिसूचित करण्यात आलेल्या दोनशे शहाऐंशी पॉईंट सात तीन दोन हेक्टर जागेचा ताबा आरे दुग्ध वसाहतीकडून वन विभागास मिळाला असल्याचं आपल्याला दिसत आहे. आता बघा की कोरोनामुळे सिंहाचा देखील मृत्यू, आपण अनेक घटना बघत आहोत की कोरोनामुळे प्राण्यांवर कसा परिणाम होतोय. तर चेन्नईतील घटनेनंतर देशातील जे व्याघ्र प्रकल्प आहेत ते बंद ठेवण्यात आलेत. चेन्नईतील वंदलूर प्राणी संग्रहालय जे आहे त्याच्यामध्ये कोरोना संसर्गामुळे एका सिंहाचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. त्या पार्श्वभूमीवर प्राणी संग्रहातील इतर सिंहाची देखील चाचणी केली असता ते बाधित आढळले आहे. आणि अन्य व्याघ्र प्रकल्पात देखील कोरोना संक्रमणाची शक्यता लक्षात घेता राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आहे त्यांनी पर्यटनासाठी सध्या तरी सगळे व्याघ्र प्रकल्प बंद ठेवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अमेरिकेतील प्राणी संग्रहालयामध्ये पण आपण पाहिलं की कोरोनाचा पहिला बळी गेल्यानंतर भारतातील सिंहाचा मृत्यू झाला आणि चेन्नईतील वंदलूर प्राणी संग्रहालयात कोरोनाच्या संसर्गामुळे सिंहाचा मृत्यू झाला असावा असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे पर्यटन आता सध्या तरी बंदच ठेवावं असं सांगितलं आहे. आता आपण हे मानवाधिकार जे आपले नॅशनल ह्युमन राईट कमिशन आहे ज्याची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णवच्या अंतर्गत झाली होती आणि त्याच्यावर त्याचा ऑफिसचा अभ्यास आपण गेल्या लेक्चर्समध्ये व्यवस्थितरित्या केलाय. आणि मानवी हक्काचं उल्लंघन झालेल्या नागरिकांना न्याय मागण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेला मानवाधिकार आयोग याचं कामकाज सध्या ठप्प का पडलंय, कारण त्याच्या अध्यक्षाची नेमणूकच होत नाहीये. आयोगातील झालेले रिक्त न्यायिक पदे न भरल्याने कामकाजाचे जे काम आहे ते बंद पडलंय. त्याच्यामध्ये बालमजुरी, लैंगिक अत्याचार, बालविवाह, कुपोषण, पर्यावरणाची हानी, कोठडी, मृत्यू संबंधीच्या महत्त्वपूर्ण विषयावर तक्रारी ही नागरिक आयोग आयोगाकडे दखल करतात आपल्याला दिसतंय. आता बघा की आयोगाचे जे अध्यक्षपद होतं ते जानेवारी दोन हजार अठराला रिक्त झालेलं आहे, अजून देखील भरण्यात आलेलं नाहीये. आपण या ऑफिसचा अभ्यास केला तर ह्याला म्हणतात की टायगर विदाउट टूथ, ह्याला आपण या ऑफिसला म्हणलं जातं की एकोणीसशे त्र्याण्णव ला स्थापना केली. ही स्टॅच्युटरी बॉडी आहे, म्हणजे ऍक्टच्या अंतर्गत स्थापन केली आहे. या अध्यक्षाची नेमणूक जी आहे प्रेसिडेंट करतो आणि रिमूव्हल देखील प्रेसिडेंट करतो. त्याचं टर्म, त्याची सॅलरी जे आहे ते पार्लिमेंट डिसाईड करतात. म्हणजे ऑफिसचं इंडिपेंडन्स कुठेतरी हार्म होत आहे असं सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे मानवाधिकार आयोगाच्या ज्या रिकमेंडेशन आहेत त्या आपण बाइंडिंग नाही आहेत सरकारवर आणि त्याच्यामुळे त्याला म्हणतात की टायगर विदाउट टूथ असं विविध नावाने त्याला ओळखलं जातं की मानवाधिकाराचे जे अधिकार आहेत त्याचं इंडिपेंडन्स जे आहे त्याची सॅलरी फिक्स असावी, त्याचं टर्म ऑफ ऑफिस फिक्स असावं, जेणेकरून त्याचा इंडिपेंडन्स जो आहे ऑफिसचा तो मेंटेन राहील. आता आपल्या ह्याच्यामध्ये आर्टिकल आलंय की खरीपाचा जो सीझन आता येणार आहे त्याच्यासाठी राज्य सज्ज आहे का? आता जो सीझन आहे पावसाचा चालू झाला आहे मान्सून आणि आता खरीप जे पीक घेतात शेतकरी मोस्टली, आता या शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके हे सारे वेळेवर आणि योग्य मिळावे, यांची फसवणूक होऊ नये यासाठी सूचना देण्यासह भरारी पथके तयार आहेत. त्याच्यामध्ये लागवड क्षेत्र जे आहे ते एकशे पंच्याहत्तर लाख हेक्टरने यंदाच्या खरीपात विस्तारेल असं सांगण्यात आलंय. आता आपल्याला माहिती की कोरोना काळामध्ये देखील कृषी क्षेत्राने एक विक्रमी उत्पादन केलंय. कृषी क्षेत्रात वाढ होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, उत्तम संशोधन आणि माध्यमातून दर्जेदार पीक उत्पादन करावे, त्यासाठी राज्य शासन तर पाठीवर आहेच. आता हे जे आर्टिकल आहे ते आपले कृषी राज्यमंत्री महाराष्ट्र विश्वजित कदम यांनी लिहिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्याला एक प्रकारचं आव्हानात्मक उद्देश प्लस आपल्या शेतीमध्ये अजून काही इनोव्हेटिव्ह करता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. शेतकरी शेती कर्जमाफीनंतर त्यांना कृषी पंप वीज जोडणी धोरणा धोरणाद्वारे शेतकऱ्यांना तातडीने वीज जोडणी देणे, वीज बिलातील थकबाकीवरील व्याज आणि विलंब शुल्कात सवलत देणे असे निर्णय देखील शासनाने घेतलेत. या योजनेतील लाभ शेतकऱ्यांना व्हावे, ते जे विकेल ते पिकेल या अभियानांतर्गत शेतकऱ्यांना बाजारात मागणी असलेल्या कृषी मालाचे दर्जेदार उत्पादन घ्यावे यासाठी राज्यातील कृषी विद्यापीठामार्फत संशोधित बियाणं तयार करायची, तसेच अधिक उत्पादन असलेल्या वाणाची निर्मिती तयार करायची. शेतकऱ्यांना दर्जेदार कृषी उत्पादनामुळे योग्य बाजारभाव मिळू शकेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल. आता आपल्याला माहिती की शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जावर कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ घेणारे महा डीबीटी पोर्टल या माध्यमातून नुकतीच प्रथमच एक ऑनलाईन सोडत काढण्यात आली. त्याद्वारे राज्यातील दोन लाख शेतकऱ्यांची पारदर्शकपणे निवड करण्यात आली. यांत्रिकरण, सूक्ष्म सिंचन, विशेष घटक योजना, नवीन विहिरी आणि फलोत्पादनाच्या विविध बाबीसाठी लाभार्थीची निवड करण्यात आली. आता हे महा डीबीटी पोर्टल आहे, त्याची अवेअरनेस आहे ती जास्तीत जास्त लोकांना पाहिजे की एका अर्जावर कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ या महा डीबीटी पोर्टलवर होतो. राज्यामध्ये पर्जन्यमान सरासरीपेक्षा अधिक होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने तर वर्तवला आहेच आणि या हवामानाच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी पेरणी करावी. राज्यातील कृषी विद्यापीठाने केलेले संशोधन शेतकऱ्यांना फायदेशीर झाले पाहिजे. राज्यातील युवा शेतकरी आणि विद्यापीठातील कृषी संशोधकाचा यामध्ये समावेश आणि कृषी पुरस्कारामध्ये त्यांना घ्यायला पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. आता याच्यामध्ये त्यांना युवा शेतकरी आणि उत्कृष्ट संशोधक पुरस्कार एक प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार ठेवण्यात आला आहे की शेतीमध्ये जो नवीन नवीन प्रयोग करून उत्तम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन भेटावं, त्यांना इतर शेतकऱ्यांना त्याच्या त्याकडे बघून प्रेरणा भेटावी, त्यासाठी राज्य शासनामार्फत एकोणीसशे सदुसष्ट पासूनच विविध पुरस्कार देण्यात येतात. त्यामध्ये वेळोवेळी बदल केले. त्यामध्ये पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार, वसंतराव नाईक कृषीरत्न पुरस्कार, सेंद्रिय शेती पुरस्कार, उद्यान पंडित पुरस्कार आणि शेतीनिष्ठ पुरस्कार या पुरस्काराचा समावेश आपल्याला दिसतो. आणि या पुरस्कारासाठी शेतकऱ्याची निवड, त्याच्या पात्रतेचे निकष बदलण्याबरोबरच पुरस्काराची संख्याही वाढण्यात मान्यता देण्यात आली. यामध्ये तरुण शेतकऱ्यांना जेवढा वाव देण्यासाठी, तरुण शेतकरी, तरुण वर्ग जास्तीत जास्त शेतीकडे आकर्षित होण्यासाठी युवा शेतकरी पुरस्कार हा देखील आहे. तर उत्तम काम करणाऱ्या कृषी शास्त्रज्ञाचा सन्मान करण्यासाठी उत्कृष्ट कृषी संशोधक पुरस्कार याचा देखील समावेश करण्यात आलाय. यापूर्वी सर्व मिळून त्रेसष्ट पुरस्कार देण्यात येत आहेत. आता होतकरू शेतकऱ्यांची संख्या जी लक्षात घेता एक नव्याण्णव पुरस्कार देण्याचा निर्णय केलाय. म्हणजे पुरस्काराची संख्या देखील वाढत चाललेली आहे. पुरस्काराबरोबरच जिजामाता कृषी भूषण पुरस्कार ची वाढत वाढती संख्या हळूहळू पाचच्या ऐवजी आठ, वसंतराव नाईक आता चाळीस पुरस्कार, म्हणजे पुरस्काराची संख्या हळूहळू वाढवली जात आहे. आता बघा की शेतमजुरांना जे आपला डिबेटेबल टॉपिक आहे की शेत एक प्रकारे शेतकऱ्यांना व्यवस्थित प्रशिक्षण द्यायला पाहिजे. तर एक लाख शेतमजुरांना प्रशिक्षण देखील दिलं जातं. राज्याच्या शेती व्यवस्थेला चालना देण्यासाठी कौशल्याच्या आधारीवर काम करणाऱ्या शेतमजुरांना प्रशिक्षण देण्याबाबत एक महत्वाकांक्षी कार्यक्रम घेतला. या अंतर्गत जवळपास एक लाख शेतमजुरांना प्रशिक्षण दिले आणि हा कार्यक्रम कृषी विभागाच्या या उपक्रमासाठी पाचशे सत्याऐंशी प्रशिक्षण वर्ग राज्यातील विविध भागामध्ये आयोजित करण्यात आलेले आपल्याला दिसतात. खरीपात आपल्याला माहिती विकेल ते पिकेल या अभियानात राज्यात प्रभावीपणे राबवण्यात येणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी संत शिरोमणी सावतामाळी रयत बाजार अभियानातून नऊ हजार सातशे दोन ठिकाणी विक्री केंद्र चालू करण्यात आले. कोणत्या योजनेअंतर्गत? संत शिरोमणी सावतामाळी रयत बाजार योजनेमधून त्यांना विक्री केंद्र शेतकऱ्यांसाठी नऊ हजार सातशे दोन ठिकाणी विक्री केंद्र करण्यात आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्याकडून शहरी ग्राहकांना थेट भाजीपाला, फळे, धान्य आदीची भेट विक्री सुकर झाल्याने गावेगावेच्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळत आतापर्यंत आठ हजार नऊशे एकोणनव्वद शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना खरेदीदारीशी जोडण्यात आले. या अभियानामुळे बाजारात मागणी असलेल्या पिकाखाली क्षेत्रात झपाट्याने वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यातूनच यंदाच्या हंगामात किमान एक लाख साठ हजार हेक्टर इतकं क्षेत्र वाढलंय आणि खरीपी हंगामात शेतकऱ्यांना पुरवठा, जे शेतकऱ्याची खतं, बियाणं, कीटकनाशकं योग्यरित्या त्यांना मिळावीत आणि त्याची टंचाई भागू नये. आपल्याला माहिती की जेव्हा पण खरीप सीझन येतो तेव्हा या गोष्टीची टंचाई भागते आणि कुठंतरी ह्याची भाववाढ झालेली आपल्याला दिसते. आता ग्रामीण भागात ग्राम विक कृषी विकास समिती स्थापन करण्यात आली आणि त्याद्वारे राज्यभरात वेव वेगवेगळ्या समिती स्थापन करण्यात आल्या. याचबरोबर मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजनेतून सत्त्याण्णव प्रकल्पाला जवळपास एकवीस कोटीपर्यंत अनुदानाचा लाभ झाला. स्मार्ट प्रकल्पामध्ये देखील स्मार्ट प्रकल्प जो शेतकऱ्यासाठी राबवला होता त्याच्यामध्ये देखील सात कोटी एवढे अनुदान लाभार्थ्यांना दिले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना रिसोर्स बँक एक प्रकारे स्थापण्यात आली. म्हणजे विविध प्रोत्साहन शेतकऱ्यांना आर्थिक बाबीवर दिले गेलेलं आपल्याला दिसतंय. यंदा खरीप हंगामातून सर्व प्रकारची मिळून जवळजवळ चौसष्ट लाख टन रासायनिक खते उपलब्ध असतील आणि युरिया दीड लाखा टनाचा बफर साठा असेल. म्हणजे ते बफर साठा कसा आहे, म्हणजे साठा कसा आहे ते सांगितलं आहे. खतं किती प्रमाणात अवेलेबल आहेत, ते सांगितलं आहे की जसं काळा बाजार ह्यांच्यामध्ये होऊ नये, हॉर्डिंग होऊ नये एक प्रकारे खते बियाणे त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी देखील मेजर्स घेण्यात आलेले आहेत, सूचना जारी करण्यात आलेल्या दिसत आहेत. सोयाबीनचे आता बघा की एकोणतीस लाख क्विंटल बियाणे, त्याच्यामध्ये राज्यात कृषी विभागाने घरचे बियाणे तयार करण्यासाठी शेतकऱ्यांसोबतच एक अभियान राबवले. त्याच्यामध्ये सोयाबीनचे एकोणतीस लाख क्विंटल घरचे बियाणे उपलब्ध होण्याची मदत, त्यामुळे ऐन खरीप हंगामात बियाण्याची टंचाई शेतकऱ्यांना आता जाणवणार नाहीये असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कृषी राज्यमंत्र्यांनी आवाहन केलं की युवा जे शेतकरी आहेत त्यांनी शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विकास करून आधुनिकतेकडे आपल्या शेतीची सांगड घालावी. शेतकरी सुखी तर देश सुखी या उक्तीप्रमाणे खरीप हंगामासाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या दिसतात. खूपच छान आणि इन्फॉर्मेटिव्ह, नॉलेजेबल आणि एक्झामच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट असं आर्टिकल आपण बघितलं. बघा आता की कोरोनाचा आणखी एक उत्परिवर्तन चा शोध लागलाय की ब्राझील आणि ब्रिटनमधून आलेला आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या नाक घशातून घेतलेल्या नमुन्यामध्ये B one point one point two eight point two हा नवीन विषाणू आढळलाय. जनुकीय क्रमवारी निश्चित करताना पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेला या विषाणूचा शोध लागला. या नवीन विषाणूमुळे रुग्णाचं वजन कमी होत असल्याचं दिसून आलं. त्याचा अभ्यास देखील त्याच्यामध्ये झालेला आपल्याला दिसतोय. आता बघा, न्यायालयातील सुनावणीचे प्रक्षेपण पाहण्यासाठी प्रारूप नियमाचा मसुदा तयार करण्यात आला. याच्यामध्ये सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचं जे आपल्याला माहिती आहे की कामकाजाचं आता थेट प्रक्षेपण होणार आहे, आपल्याला म्हणजे लाईव्ह वर्किंग त्याची दिसू शकणार आहे. आणि याबाबत धनंजय चंद्रचूड जे आहेत न्यायाधीश यांच्याच ई समितीने प्रारूप नियमाचा मसुदा तयार केला असून त्याची सुनावणी अधिक पारदर्शक करण्याच्या प्रक्रियेला आता वेग आलेला आपल्याला दिसतोय. इस्रोकडून तीन प्रकारची श्वसन यंत्रे तयार केली गेलेली आहेत. भारताची जी अवकाश संशोधन संस्था आहे इस्रोच्या वैज्ञानिकांनी तीन प्रकारची श्वसन यंत्रणे तयार केली असून हे तंत्रज्ञान हस्तांतर लवकरच उद्योगांना केलं जाणार आहे. कोरोना एकोणीस साथीच्या दुसऱ्या लाटेत अनेकांना श्वसन यंत्रणा लावण्याची वेळ आली, त्याच्यामुळे इस्रोनी तयार केलेली ही जी श्वसन यंत्र आहेत ते आपत्कालीन परिस्थितीत देखील वापरली जाऊ शकतात. त्यातील एकामागचं नाम जे आहे ते programmable respiratory assistant for the N D end असे करण्यात आले आहे. तर दुसऱ्या यंत्राचे नाव जे आहे Ambu the artificial manual breathing असं करण्यात आले. दोन्ही जी यंत्र आहेत ती अत्याधुनिक असून त्याचा दाब, त्याचा प्रवाह संवेदक, प्राणवायू संवेदक व्यवस्थित आहे. आता बघा, जेफ बेजोस यांचे जुलैत अवकाश उड्डाण होणार आहे. आता जे अमेझॉनचे संस्थापक आहेत जेफ बेजोस यांच्या महिन्यात त्यांनी स्वतःचा एक अग्निबाण रॉकेट अवकाशात नेणार आहेत. त्यामुळे ब्ल्यू ओरिजिन कॅप्सूलमध्ये उड्डाण करणारे ते एक पहिले व्यक्ती ठरतील असं सांगण्यात आलंय. आपले बंधू मार्क यांच्यामुळे वीस जुलैला आपण टेक्सास येथून उड्डाण करणारे असणारे बेजोस यांनी सांगितलेलं आपल्याला दिसते. आपल्या अंतराळ कंपनीतील तसेच the Washington post या वृत्तपत्रातील अधिक वेळ घेता यावा म्हणून या उड्डाणासाठी पंधरा दिवस आधीच आणि पाच जुलैला बेजोस यांनी अमेझॉनच्या सीईओ पदावरून पायउतार होणार आहेत आणि अमेझॉन मधील सध्या हिस्सा त्यांचा एकशे चौसष्ट अब्ज डॉलरचा आहे. अंतराळातून पृथ्वी पाहण्याचा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल, हा ग्रहाशी आणि मानवतेशी तुमचे नाते बदलून टाकेल, असं त्यांनी पोस्टमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता बॅड बँकचा जो कन्सेप्ट आपण पाहिलेला आहे की जे पण एनपीए आहेत, एनपीए म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट आहेत, तर ती बँकेची वाढलेले आहेत. तेव्हा बॅड बँकेची कन्सेप्ट जी आलेली आहे या बजेटमध्ये, तर ते एनपीए जे आहेत ते बँकेकडून विकत घेतले जातात आणि त्याच्यामुळे बँकेचा एक प्रकारे जो एनपीएचा भार आहे तो कमी होतो. ओके, तर हा आपण कन्सेप्ट मागच्या लेक्चरमध्ये इन डिटेल पाहिलाय. तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकेकडे असलेली जी बावीस बडी थकीत कर्जबाकी नवनियुक्त राष्ट्रीय मालमत्ता पुनर् अधिक जी आस्थापना आहे म्हणजेच बॅड बँकेकडे वर्ग करण्यात आली असून आता एकोणनव्वद हजार कोटी रुपये आता तिथे आलेले आपल्याला सांगण्यात येत आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूज पेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe, take care of yourself and thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel. Thank you so much once again.